नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज. राज्यामध्ये ज्या थंडीमध्ये मोठी वाढ सध्या होत आहे, अत्यंत या ठिकाणी महत्त्वाची बातमी सर्व जनतेसाठी आहे. सध्या जर या ठिकाणी बघितलं तर जे आहे सध्या आता राज्यात तापमान जे आहे पाच डिग्रीपासून एक पंधरा डिग्रीपर्यंत तापमान आहे. नगर जिल्ह्यासह बीड, धाराशिव या या जिल्ह्यांमध्ये जे आहे सध्या तापमान जर बघितलं तर पाचपासून पंधरा डिग्री सेल्सिअसपर्यंत आहे. त्याचप्रमाणे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा बऱ्याच अंशी जे आहे चांगलं या ठिकाणी जे आहे ढगाळ वातावरण काही ठिकाणी कमी झालेलं आहे. मात्र आता थंडीमध्ये चांगलीच वाढ विविध जिल्ह्यांमध्ये आहे. कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा थंडीमध्ये वाढ आहे. मध्य Maharashtra आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जे आहे या ठिकाणी नक्कीच थंडीमध्ये मोठी वाढ आगामी दोन ते तीन दिवसात होणार आहे. वीस तारखेला राज्यात थोडंसं ढगाळ वातावरण होऊ शकतं, मात्र तोपर्यंत थंडीचा मोठा तडाखा जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला नक्कीच मिळणार आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.